मित्रांनो, 22 मार्चपासून IPLची सुरुवात होणार आहे. IPLचा पहिला सामना चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर या पहिल्या सामन्यात कोण बाजी मारेल, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हा पहिला सामना कोण जिंकेल, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, त्या मैदानानुसार, त्या मैदानाच्या कंडिशननुसार कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, हा सामना चेन्नईच्या ग्राउंडवर खेळवला जाणार आहे. M. A. Chidambaram stadium या ग्राउंडवरती हा सामना खेळवला जाणार आहे. तेथील ग्राउंड बॉलर्सना मदत मिळते. त्या ग्राउंडवर स्पिनर्सला हेल्प मिळते. स्पिनर्स तेथे चालतात, विकेट घेतात. तर कोणत्या टीमचे स्पिनर्स स्ट्रॉंग आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सकडे मोईन अली, रवींद्र जडेजा, रचिन रवींद्रा, महेश तीक्ष्णा यासारखे धाकड स्पिनर आहेत. रवींद्र जडेजा लेग स्पिनर आहे, विकेट्स घेतो. मोईन अली डावखुऱ्या फलंदाजाच्या विरोधात बॉलिंग करतो आणि विकेट घेतो. रचिन रवींद्रा देखील स्पिन ऑलराऊंडर आहे, ओपन करेल आणि स्पिन बॉलिंगसुद्धा करेल. आणि महेश तीक्ष्णा मिस्ट्री स्पिनर आहे, पॉवरप्लेमध्ये सुद्धा बॉलिंग करू शकतो महेश तीक्ष्णा. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडे करण शर्मा आणि ग्लेन मॅक्सवेल हे दोनच स्पिनर आहेत. ग्लेन मॅक्सवेल चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध विकेट घेऊ शकतो, कारण चेन्नई सुपर किंग्सच्या टीममध्ये खूप सारे लेफ्ट हँडेड बॅट्समन आहेत. तर मित्रांनो, स्पिन बॉलर्स चेन्नई सुपर किंग्स या संघाचे स्ट्रॉंग आहेत. बॅटिंग रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून विराट कोहली, फॅफ डुप्लेसिस, रजत पाटीदार हे बॅट्समन आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सकडून ऋतुराज गायकवाड, महेंद्रसिंग धोनी, शिवम दुबे, अजिंक्य रहाणे यासारखे धाकड फलंदाज चेन्नई सुपर किंग्स या संघामध्ये आहेत. डेरी मिचेल. तर मित्रांनो, ओपनिंग जोडी थोडी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची स्ट्रॉंग आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून ओपन फॅफ डुप्लेसिस आणि विराट कोहली करतील. तर चेन्नई सुपर किंग्सकडून युवा ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा ओपन करतील. तर सलामी जोडी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची स्ट्रॉंग आहे. मिडल ऑर्डरमध्ये चेन्नई सुपर किंग्सकडून शिवम दुबे, डेरी मिचेल, महेंद्रसिंग धोनी, रवींद्र जडेजा हे बॅटिंग करतात. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून मिडल ऑर्डरमध्ये दिनेश कार्तिक, महिपाल लोमरोर, Glenn Maxwell, Cameron green हे बॅटिंग करायला येते. तर इथेसुद्धा Daryl Mitchell, Shivam Dube spin bowlers विरुद्ध चांगले खेळतात आणि मिडल ऑर्डर हे स्पिन बॉलर्स विरुद्ध चांगले खेळणारे असावे.
चेन्नईच्या ग्राउंडवर मिडल ऑर्डरमध्ये स्पिनर्सना चांगले खेळणारे बॅट्समन असतील तर टीम चांगल्या धावा करू शकते. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून ग्लेन मॅक्सवेल, दिनेश कार्तिकचा फॉर्म इतका चांगला नाही, कॅमरन ग्रीन आहेत. तर इथेसुद्धा चेन्नई सुपर किंग्सची टीम वरचढ आहे. आणि फास्ट बॉलिंग चेन्नई सुपर किंग्सकडून दीपक चहर, शार्दुल ठाकूर, मुकेश चौधरी, मुस्तफिजुर रहमान आहेत. तर बेंगलोरकडे मोहम्मद सिराज, यश दयाल, आकाशदीप सिंग आणि अल्झारी जोसफ असे बॉलर्स आहेत. तर सीम बॉलिंग, फास्ट बॉलिंग दोन्ही टीमांची सेम आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या मॅचमध्ये कोणती टीम जिंकेल, कोणती टीम फेवरेट आहे, हे आपल्याला 22 तारखेला समजेलच. परंतु आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आपण कोणत्या टीमचे फॅन आहात, आपण कोणत्या टीमला सपोर्ट करता हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, माझे मत आहे आज सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्स बाजी मारेल. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमच्या चॅनलवर आपण अजून नवीन असाल तर आमचा चॅनल आपण सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण मराठीतून क्रिकेटबद्दल माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि ड्रीम इलेव्हनची final team, final prediction, grand लीगमध्ये कोणाला घ्यायचे, कोणाला ड्रॉप करायचे, ग्रँड लीगच्या टीम्स आपण आमच्या टेलिग्राम चॅनलवर देत असतो. तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तेथून जॉईन करा आणि भरपूर पैसे कमवा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढेच.